तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी. या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये मी पुनश्च आपले सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, <clears throat> आज मी येत आहे एका नवीन व्हिडिओसह आणि मराठी बालभारती इयत्ता पहिली या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेल्या अभ्यास व पाठ्य क्रमानुसार असलेले जे पुस्तक आहे मराठी बालभारती इयत्ता पहिली, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांनी तयार केलेली ही जी मराठी बालभारती इयत्ता पहिलीची पुस्तक आहे आणि या पहिलीच्या पुस्तकामध्ये एक पंधरावी कविता आपल्याला दिलेली आहे, कवी वि म कुलकर्णी लिखित झुक झुक झुक. तर या कवितेवर ही कविता जी आहे तर ही कविता आज आपण बघणार आहोत आणि ही कविता इयत्ता पहिलींच्या लहान मुलांसाठी लिहिलेली एक सोपी आणि आनंददायी कविता आहे, जी रेल्वे गाडीच्या आवाजांच्या आणि तिच्या प्रवासाचं वर्णन करते. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. तर ही कविता मित्रांनो, ही कविता जी आपल्याला दिलेली आहे तर या कवितेवर ए आयच्या मदतीनं सुंदर अशी कविता जी आहे जी गाऊन दाखवलेली आहे आणि ही कविता मुलं आणि शिक्षक यांनी जर ऐकलं तर ती कविता त्यांना नक्कीच आवडेल. मित्रांनो, भन्नाट अशी सुंदर अशा आवाजामध्ये ही कविता तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. आज ती कविता मी तुम्हाला ऐकणार आहे. माझे मित्र, माझे गुरु, माझे मेंटर प्राध्यापक मुबीन शेख व्हिडिओ मेकिंग ची कार्यशाळा घेत आहेत आणि त्या कार्यशाळेमध्ये त्यांनी एखाद्या कवितेला चाल कशी द्यायची, ते गाणं कसं तयार करायचं हे आम्हाला शिकवलेलं आहे. आणि ते शिकवलेलं असताना आम्ही ती कविता, पंधरावी कविता झुक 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 ही कविता ए आयच्या मदतीनं छान गीत स्वरूपात, गाण्यांच्या स्वरूपात तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. लगेच मी ती तुम्हाला ऐकवणार आहे. कविता आवडली तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आणि एवढंच नाही तर पहिलीच्या सर्व मुलांपर्यंत, त्यांच्या शिक्षकापर्यंत ही कविता तुम्हाला पोहोचवायची आहे. चला तर पहिल्यांदा ही कविता तुम्हाला ऐकून घ्यायची आहे.
गाडी आली गाडी आली झुक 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 झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक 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 कुक. इंजनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून खक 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 खक. जाण्याचे का दूर कोठे भूर भूर भूर, कोठेही जाणे तिथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा चुन चुन चुन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडीत बसा चला पट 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 पट, सामानही ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघालीच झुक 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 झुक. जाण्याचे का दूर कोठे भूर भूर भूर, कोठेही जाणे तिथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छुन छुन छुन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडीच बसा चला पट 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 पट, सामानही ठेवा सारे चट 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 चट. नका बघू डोकावून शुक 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 शुक, गाडी आता निघालीच झुक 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 झुक.
मित्रांनो, तुम्ही ही कविता ऐकली, कसं वाटलं? गाणं तुम्हाला आवडलंय ना? मित्रांनो, ही कविता खरं तर लहान मुलां म्हणजे मुलांसाठी म्हणजे रेल्वे गाडीच्या प्रवासाची ओळख करून देते. मित्रांनो, गाडीचा, अ, विविध आवाजांचे, इंजिनचा आवाज, शिट्टीचा आवाज, चाकांचा आवाज, घंटेचा आवाज, पैशाचा आवाज, या सगळ्या गोष्टीचं वर्णन करून मुलांच्या मनामध्ये ही कविता काय करते तर उत्सुकता निर्माण करते. तसेच गाडीत बसताना आणि प्रवास करताना कोणती काळजी घ्यावी आणि, अ, सामान ठेवणे, डोकावून न पाहणे याबद्दलही या कवितेमध्ये, अ, आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच ही मनोरंजक आणि माहितीपूर्ण कविता आहे जी, अ, कवी वि म कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे आणि खरोखरच ही मुलांना रेल्वे प्रवासाचा अनुभव देणारी कविता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडलं का? नक्कीच आपला अभिप्राय व्यक्त करा आणि कविता आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. या एक लाईकमुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्याची नवनवीन प्रेरणा मिळत असते. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलला, अ, भेट द्या, त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.